नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या एका अतिशय महत्त्वाच्या आणि काय म्हणतात त्याला जिवंत परंपरेचा मागोवा घेणार आहोत.
नमस्कार.
Ashadhi Ekadashi आणि पंढरपूरची वारी. आपल्याकडे याबद्दलचे काही लेख आणि नोंदी आहेत, तर त्यातून जरा सविस्तर बोलूया.
हं. हो, नक्कीच. ही परंपरा म्हणजे फक्त एक दिवसाचा सण नाहीये.
बरोबर.
या स्रोतांमधून आपण आषाढी एकादशीचं महत्त्व काय, पंढरपूर वारीचा तो सगळा अनुभव कसा असतो आणि वारकरी संप्रदायाची शिकवण काय आहे यावर बोलूया.
हो, कारण ही फक्त धार्मिक गोष्ट नाहीये, यात महाराष्ट्राचं समाजमन पण जोडलेलं आहे.
अगदी अगदी.
मग सुरुवात करूया आषाढी एकादशीपासून. या दिवसाचं नेमकं महत्त्व काय आणि याला देवशयनी एकादशी का म्हणतात?
आम ही एकादशी येते आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात, म्हणजे साधारणपणे जून जुलैमध्ये.
हं.
देवशयनी नावाप्रमाणेच देवाच्या निद्रेची सुरुवात.
अच्छा.
असं मानलं जातं की या दिवसापासून भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योग निद्रेत जातात, ज्याला आपण चातुर्मास म्हणतो.
हो हो, चातुर्मास.
त्यामुळे हा काळ मग साधना, उपासना, थोडा आत्मचिंतन यासाठी महत्त्वाचा मानला जातो. वैष्णवांसाठी तर हा अत्यंत पवित्र दिवस. अनेक जण उपवास करतात, भजन कीर्तनात रमून जातात.
म्हणजे हा एक प्रकारे थोडं आत बघण्याचा, आध्यात्मिक तयारीचा काळ म्हणता येईल.
बरोबर.
आणि याच काळात मग सगळ्यांचं लक्ष लागून राहतं ते पंढरपूरकडे, विठ्ठलाकडे.
अगदी. सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीच्या काठावर वसलेलं पंढरपूर. तिथे तिला चंद्रभागा म्हणतात, माहितीये?
हो, चंद्रभागा.
हे वारकऱ्यांचं म्हणजे माहेरघर आहे. तिथलं विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे केंद्रस्थान.
आणि विठ्ठलाची मूर्ती पण खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे, कमरेवर हात ठेवून विटेवर उभी असलेली.
हो, ती विटेवरची मूर्ती, अ, त्यामागे ती पुंडलिकाची कथा आहेच.
हं.
पण त्याही पलीकडे म्हणजे काय अर्थ असेल असं वाटतं?
हो, म्हणजे फक्त कथा नाही, काहीतरी खोल अर्थ असणारच.
अगदी. खरं तर हे देवाच्या संयमाचं प्रतीक आहे. भक्तासाठी असलेलं प्रेम आहे.
देव भक्तासाठी थांबतो.
हो, देव भक्तासाठी थांबतो, त्याची वाट पाहतो. ही कल्पनाच किती सुंदर आहे. यात भक्ताचं स्थान किती महत्त्वाचं आहे हे दिसतं. विठ्ठल, ज्याला पांडुरंग किंवा प्रेमानं माऊली म्हणतात, तो कृष्ण किंवा विष्णूचं रूप असला तरी त्याचं हे रूप खूप कनवाळू आहे, सर्वसामान्यांना आपलंसं वाटणारं.
आणि याच माऊलीच्या ओढीने म्हणजे लाखो लोक शेकडो किलोमीटर्स चालत येतात. तीच ही आपली जगप्रसिद्ध वारी.
हो, वारी हा तर एक चालता बोलता भक्तीचा सोहळाच आहे.
खरंच.
लाखो वारकरी खांद्यावर पताका, मुखामध्ये विठ्ठल नाम, एकत्र पायी चालतात. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीहून आणि संत तुकाराम महाराजांची देहूहून.
हम्म हम्म.
आणि मग वाटेत अनेक दिंड्या, पालख्या येऊन मिळतात. हा प्रवास साधारण एकवीस दिवसांचा असतो.
एकवीस दिवस चालणं हे केवळ शारीरिक कष्ट नाहीत, यात एक वेगळीच ऊर्जा असणार.
निश्चितच. वारी म्हणजे फक्त चालणं नाहीये, ते एक सामुदायिक जीवन आहे.
एकत्र भजन करणं, अभंग गाणं, माऊली माऊली, विठ्ठल विठ्ठल गजरात चालणं, एकत्र जेवणं, एकमेकांना आधार देणं.
किती सुंदर कल्पना आहे ही.
यात एक विलक्षण सामाजिक आणि आध्यात्मिक एकरूपता साधली जाते. खरं तर तिथे जात, पंथ, गरीब श्रीमंत असा भेद नसतो. आषाढी एकादशीला पंढरपुरात अक्षरशः भक्तीचा महासागर उसळतो.
आणि या सगळ्याच्या मुळाशी आहे वारकरी संप्रदाय. वारकरी म्हणजे नेमकं काय आणि त्यांची शिकवण काय आहे?
वारकरी म्हणजे शब्दात गेलो तर जो नियमानं वारी करतो तो. पण या पलीकडे जाऊन ही एक जीवनशैली आहे, एक विचारसरणी आहे.
अच्छा.
शिकवण अतिशय साधी आहे, सरळ आहे. हरिपाठ म्हणजे देवाचं नामस्मरण करणं, संतांचे अभंग गाणं, साधी राहणी, उच्च विचार, नैतिक आचरण, नम्रता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समानता.
समानतेवरचा भर हा खूप महत्वाचा वाटतो, विशेषतः त्या काळात जेव्हा समाजात खूप विषमता होती.
अगदी बरोबर. हे वारकरी संप्रदायाचं खूप मोठं योगदान आहे बरं का. संत ज्ञानेश्वरांनी संस्कृतमधलं गूढ ज्ञान ज्ञानेश्वरीतून सर्वसामान्यांसाठी मराठीत आणलं.
हो.
संत तुकारामांचे अभंग तर आजही घराघरात पोचले आहेत, पण यांच्यासोबतच संत नामदेव, एकनाथ महाराज आणि विशेषतः संत चोखामेळा, जे पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य समाजातले होते.
हो, चोखामेळा.
संत सोयराबाई, जनाबाई अशा अनेक स्त्री संत, इतर संत या सगळ्यांनी भक्तीच्या पातळीवर सर्व माणसं समान आहेत हा विचार रुजवला. ही एक प्रकारे शांत सामाजिक क्रांतीच होती असं म्हणायला हरकत नाही, जिथे जन्मापेक्षा भक्ती श्रेष्ठ मानली गेली.
म्हणजे वारी आणि वारकरी संप्रदाय हे केवळ धार्मिक विधी किंवा परंपरा नाहीत, तर ते एका मोठ्या सामाजिक आणि आध्यात्मिक चळवळीचं प्रतीक आहेत.
अगदी तसंच. वारी हा एक प्रकारे अहंकाराचा त्याग करून परमात्म्याकडे जाण्याचा एक सामुदायिक प्रवास आहे. आणि विठ्ठल फक्त पंढरपुरात नाही, तो तुझ्या हृदयात आहे, ही जी भावना आहे ना, ती यातून जास्त दृढ होते.
खरंय.
भक्तीच्या माध्यमातून माणसाला माणूस म्हणून जोडण्याचं खूप मोठं काम या परंपरेनं केलं आहे.
तर आज आपण आषाढी एकादशीचं महत्त्व, चातुर्मासाची कल्पना, पंढरपूरच्या विठ्ठलाचं ते भक्तासाठी थांबलेलं, कमरेवर हात ठेवून उभं असलेलं रूप, लाखो वारकऱ्यांचा तो अविस्मरणीय वारीचा प्रवास आणि वारकरी संप्रदायाची समता आणि भक्तीची शिकवण याबद्दल बरीच चर्चा केली.
हम्म. हो, आणि ह्या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतोच, तो भक्त पुंडलिकासाठी विटेवर संयमाने उभा राहिलेला विठ्ठल.
हं.
देवाचं ते शांत, धीराचं रूप आजच्या या धावपळीच्या इतक्या अधीर जगात आपल्याला काय शिकून जात असेल, यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.